जय हिंद. मी ब्रिगेडियर hemant mahajan आणि आज आपण काही महत्त्वाचे विषय कव्हर करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला विषय आहे की उल्फा नावाची जी दहशतवादी संघटना आहे त्यांनी आरोप केलेला आहे की त्यांचे कॅम्प जे Myanmar मध्ये आहेत त्याच्यावरती भारतीय सैन्याने हल्ला केला, ज्यामध्ये त्यांचे तीन महत्त्वाचे नेते मारले गेले आणि एकोणीस जखमी झाले. या घटनेचा आपण विश्व विश्लेषण करू. याच्याशिवाय दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे बांगलादेश, पाकिस्तान आणि चीन ही ॲक्सिस निर्माण झालेली आहे आणि ती भारताविरुद्ध पुष्कळ मोठ्या कारवाया करण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्याच्याविषयी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आणि याच्याशिवाय एक महत्वाची बातमी अजून पुढे येते आहे की बिहार जिथे इलेक्शन होणार आहे तिथल्या इलेक्शन रोलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यानी घुसखोरी केलेली आहे. तर हे तीन महत्वाचे मुद्दे आपण आज कव्हर करू. सर्वात प्रथम आपण सुरुवात करू जो विषय आहे Myanmar मध्ये हल्ला. उल्फा म्हणजे United Liberation Front of Assam नावाची संस्था आहे, दहशतवादी संघटना आहे, जिला आसामला भारतापासून वेगळं करायचं होतं. या संघटनेचे आता दोन मोठे भाग झालेले आहे आणि एक भाग आता भारताच्या बाजूने आलेला आहे आणि तो भारताशी वाटाघाटी करतो आहे, तर तो चांगला भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो आहे परेश बरुआ यांचा, जो वाटाघाटी करण्याच्या विरुद्ध आहे आणि त्यांना चीनचा मोठा सपोर्ट आहे आणि त्यांचे ट्रेनिंग कॅम्प जे आहेत ते Myanmar म्हणजे ब्रह्मदेशामध्ये आहेत. पुष्कळ प्रयत्न करून सुद्धा ते वाटाघाटी करायला तयार नाहीत आणि ते आपली जी मागणी आहे की आम्हाला आसामला वेगळं करायचं त्याच्यावरती ते अडून आहेत. आणि आता जी बातमी आलेली आहे त्यात ते म्हणतात की आमच्यावरती ड्रोन्सच्या मदतीने हल्ला करण्यात आला आणि ते ड्रोन्सनी आमचं पुष्कळ नुकसान केलं. तीन महत्वाचे नेते इन्क्लुडिंग त्यांचा जो एक लेफ्टनंट जनरल होता त्याला मारण्यात आलं आणि एकोणीस जण जखमी झाले. तर असं झालं असेल तर ही अतिशय उत्तम बातमी आहे. भारतीय सैन्याने याच्याविषयी काही फारसं म्हटलेलं नाहीये, भारतीय सैन्य चूप बसलेलं आहे, परंतु एवढं नक्की की अशा प्रकारचे हल्ले भारतीय सैन्याने, ज्याला आपण Surgical Strike म्हणू शकतो, पहिले पण केलेले आहेत आणि ज्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. या हल्ल्याचं यश कशावरती अवलंबून असतं? तर तुमची गुप्तहेर माहिती नेमकी चांगली असेल तर आपण जाऊन ते हल्ले करतो. या आधीचे जे हल्ले झाले होते तर त्याच्यामध्ये आपले जे स्पेशल फोर्सेसचे कमांडो आहेत, twenty one para special forces वगैरे, त्यांनी Myanmar च्या आत जाऊन हल्ले केले होते त्यांच्या दहशतवादी कॅम्पवरती आणि त्यांना काहींना मारण्यामध्ये यश मिळालं मिळालं होतं आणि काही अर्थात पळून गेले होते. परंतु असं समजतं की यावेळचा जो हल्ला झालेला आहे तो ड्रोन्सच्या मदतीने केला आहे आणि त्याच्यामधले काही ड्रोन्स ही लॉयटरिंग अम्युनिशनचं काम करत होती, म्हणजे आकाशामध्ये घिरट्या घालत होती आणि नेमकं ज्यावेळेस त्यांना माहिती मिळाली की आता टार्गेट समोर दिसतं आहे त्याच वेळेला त्याच्यामधनं रॉकेट फायर करून त्यांना बर्बाद करण्यात आलं आणि हा हल्ला यशस्वी झाला आहे असं मानलं जातं. लक्षात असावं की चीन पुन्हा एकदा ईशान्य भारतातले जे दहशतवादी गट आहेत त्यांना पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मैतेई आणि कुकी यांच्यामध्ये जी लढाई सुरू झाली होती म्या-, मणिपूरमध्ये, तर त्याचा फायदा घेऊन ते काही मैतेई ग्रुप्सना आणि काही कुकी ग्रुप्सना मदत करण्याचा प्रयत्न करतायत आणि या सगळ्यांची मिळून त्यांनी एक आघाडी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्यांना ते एकत्र करतायत. कारण मैतेई असो की कुकी असो की नागा असो की इतर गट असो, ते जर एकत्र झाले तर नक्कीच त्या गटांची ताकद ही वाढेल आणि ज्यामुळे त्यांना भारताला अनस्टेबल करण्याकरता, भारताला त्रास देण्याकरता त्यांची ताकद ही वाढेल. तर म्हणून ते सगळ्या ग्रुप्सना, गटांना एकत्र आणण्याचा प्रयत्न हा करत आहे आणि त्यामध्ये त्यांना अजूनपर्यंत यश मिळालं नाही आणि आपण त्यांना ते थांबवलंच पाहिजे, याविषयी कोणाच्या मनामध्ये कुठलीही शंका नको. आता या, याच्या आधी आपल्याला आठवत असेल तर बांगलादेश याच्या आधी बांगलादेशमध्ये सुद्धा ट्रेनिंग कॅम्प असायचे ईशान्य भारतातल्या दहशतवाद्यांचे, परंतु ज्या वेळेला हसीना तिथले, तिथल्या सरकारमध्ये आल्या होत्या त्यांनी हे सगळे ट्रेनिंग कॅम्प थांबवले आणि काही लोकांना, दहशतवाद्यांना भारताच्या हवाली केलं. तर त्यानंतर त्यांना आता जागा फक्त Myanmar मध्ये शिल्लक आहे आणि आता असं समजतं की परेश बरुआंना जिवंत ठेवण्याकरता त्यांना खास चीनचा जो युनान प्रॉव्हिन्स आहे त्यामध्ये त्यांना आश्रय देण्यात आलेला आहे आणि तिथून ते आपल्या बंडाची जी सूत्र आहेत ती चालवत असतात. पण एवढं नक्की की आताचा जो ड्रोन हल्ला झालेला आहे त्यामुळे त्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांची ताकद जी आहे ती अजून कमी होईल. आता दुसरा मुद्दा कनेक्टेड जो आहे, बांगलादेश भारताला कसा त्रास द्यायचा प्रयत्न करतो आहे, तर आपल्याला आठवत असेल की काही वर्षापूर्वी सार्क म्हणजे साऊथ एशिया मधल्या देशांची एक संस्था होती ज्यामध्ये भारत, पाकिस्तान, त्यानंतर भूतान, Myanmar असे सगळे देश होते. परंतु ज्या वेळेला भारताला दिसलं की पाकिस्तान सार्क या संघटनेचा वापर केवळ भारत विरोधी कारवायांकरता करत आहे, तर भारताने ही संस्था बंद करायचा प्रयत्न बंद करायचं ठरवलं आणि त्याच्याऐवजी आता बिमस्टेक म्हणजे बे ऑफ बेंगॉल मल्टीलॅटरल स्टेट इनिशिएटिव्ह नावाची संस्था सुरू केली. त्यामध्ये सगळे सार्कचे देश आहेत, फक्त त्यामध्ये पाकिस्तान जो आहे तो नाही. आणि या संघटनेचं काम आता खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, म्हणजे आर्थिक प्रगती असो की इतर कुठली प्रगती असो. अर्थात हे पाकिस्तानला आवडत नाही, हे आता बांगलादेशला पण आवडत नाहीये. म्हणून बांगलादेश चीनच्या मदतीने नेपाळवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होता की सार्कला पुन्हा एकदा पुनर्जीवित करायला पाहिजे आणि त्यांनी बिमस्टेक मधून बाहेर पडावं, अशा प्रकारचा कट चीन रचतो आहे. त्याला बांगलादेशची मदत आहे आणि ते नेपाळची मदत घेण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यामध्ये त्यांना अजूनपर्यंत तरी यश मिळालेलं नाही. याच्यानंतर जी तिसरी बातमी आहे ती आहे पाकिस्तानच्या बाबीमध्ये आणि ही अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला कल्पना असेल की पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान लिबरेशन army आणि अनेक बलुची गट आहेत की जे पाकिस्तान सैन्याच्या विरोधात काम करतात आणि त्यांना बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र बनवायचं आहे. तर त्यांची आता बातमी होत होती की गेले तीन दिवस त्यांनी सत्तावन्न किंवा अठ्ठावन्न हल्ले केले पाकिस्तानच्या सैन्यावरती आणि ज्यामुळे पाकिस्तानी सैन्याला बलुचिस्तानमध्ये राहणं हे अशक्य झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा बलुचिस्तानमधून टू थर्ड भागातून जातो, त्यानंतर तो पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये प्रवेश करतो, त्यानंतर तो गिलगिट आणि बाल्टिस्तानमधून शिनजियांग या प्रांतामध्ये चीनमध्ये प्रवेश करतो. तर त्या रस्त्यावरती आता हरकत करणं हे चीनला इम्पॉसिबल झालेलं आहे. म्हणजे हा जो भाग आहे एक मोठं गळ्याचा फास बनलेला आहे चीन करता आणि पाकिस्तान करता. आणि आपण जर बलुची लिबरेशन फ्रंटची जर आकडेवारी बघितली तर ते म्हणतात आम्ही सत्तावन्न हल्ले केले गेल्या तीन चार दिवसामध्ये, त्याला त्यांनी ऑपरेशन बाम असं म्हटलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी पाकिस्तानी सैन्याचं खूप नुकसान केलं आहे असा दावा केला आहे. खूप नुकसान झालं की नाही, नेमकं किती नुकसान झालं ही आकडेवारी कोणालाही कन्फर्म करता येणार नाही, परंतु पाकिस्तानी सैन्य बॅकफूटवरती आहे, त्यांना त्याच्यावरती सतत हल्ले होत आहेत आणि जे तिथलं जे चीनी ॲसेट्स आहेत, चीनचे जे कामगार आहेत त्यांना त्यांचं रक्षण करणं पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये कठीण जात आहे. तर बलुचिस्तान बलुचिस्तान लिबरेशन army ला या भागामध्ये पुष्कळ यश मिळत आहे आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के पाकिस्तानी सैन्य आता बलुचिस्तानच्या विरोधात काम करण्यामध्ये गुंतलं आहे. आणि याच्याशिवाय एक कनेक्टेड बातमी अशी आहे की आत्ताच युनायटेड नेशन्समध्ये जे तालिबानची राजवट आहे किंवा अफगाणिस्तान आहे त्यांच्या विरोधात एक करार, त्यांच्या विरोधात एक विधेयक हे पास करण्यात आलं, ज्याच्यामध्ये भारताने ज्या मतदानामध्ये भाग घेतला नाही. युनायटेड नेशन्स थोडक्यात अफगाणिस्तानला सांगता आहे की तुम्ही जे स्त्रियांच्या विरुद्ध किंवा इतरांच्या विरुद्ध जे काम करतात ते आम्हाला आवडत नाही आणि तिथे लोकशाही यायला पाहिजे वगैरे, अशी ही बातमी आहे. आणि नेमकं असं की भारताने मात्र अफगाणिस्तानच्या विरोधात न जाण्याचं ठरवलं आहे, कारण आपल्याला अफगाणिस्तान आता आपल्या बाजूने आलेलं आहे म्हणून. आणि याच्याशिवाय गंमत अशी की नेमका पाकिस्ताननी आता अफगाणिस्तानच्या विरोधात काम करायला सुरुवात केली आहे. ही एक अतिशय सामरिकदृष्ट्या किंवा स्ट्रॅटेजिक दृष्टीने महत्वाची घटना आहे. याचं कारण असं आहे की अफगाणिस्तान हा पाकिस्तानचा मोठा अलाई मानला जात होता आणि ज्या वेळेला तालिबानची राजवट अफगाणिस्तानमध्ये आली तर त्यावेळेला पाकिस्तानला अत्यंत आनंद झाला होता आणि त्यांना वाटत होतं की तालिबानची राजवट म्हणजे त्यांचीच राजवट, तालिबान त्यांचं सगळं ऐकेल, तर ज्याच्यामुळे युद्ध झालं, भारताच्या विरोधात कुठली कारवाई झाली तर तालिबान त्यांना मदत करेल आणि एवढंच नव्हे तर पूर्ण अफगाणिस्तान आता पाकिस्तानचाच असल्यामुळे त्यांना स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणजे स्ट्रॅटेजिक डेप्थ, मी शब्द पुन्हा वापरतो, स्ट्रॅटेजिक डेप्थ म्हणजे त्यांना सामरिक खोली ही निर्माण झालेली आहे, ज्यामुळे भारताच्या विरोधामध्ये ते जास्त चांगल्या पद्धतीने लढाई करू शकतील, त्यांची विमानं अफगाणिस्तानमध्ये येऊन आसरा घेऊ शकतात, त्यांचे हेलिकॉप्टर्स, त्यांचं सैन्य गरज पडलं तर. पण आता त्यांचा हा जो भ्रम होता हा एकदम म्हणजे चुकीचा ठरलेला आहे आणि अफगाणिस्तान किंवा तालिबान आता भारताच्या बाजूने आलेला आहे, पाकिस्तानच्या विरोधात काम करत आहे. म्हणजे नेमकं असं की अफगाणिस्तानला लागून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची जी सीमा आहे त्याला ड्युरंड लाईन म्हटलं जातं, जी मान्य नाही आहे अफगाणिस्तानला. आणि ते म्हणतात की पाकिस्तानचा जो एक प्रांत आहे North West Frontier Province N W F P किंवा खैबर पख्तूनख्वा, हा ते म्हणतात की हा आमचा बनायला पाहिजे, कारण खैबर पख्तूनख्वामध्ये किंवा नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्समध्ये किंवा त्याला फा फाटा म्हणजे federally assembled administered tribal area असं सुद्धा म्हटलं जातं. तिथे राहतात सगळे पठाण आणि हेच पठाणांचं राज्य आहे अफगाणिस्तानमध्ये. तर म्हणून अफगाणिस्तानची इच्छा आहे की या भागाने पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या या भागाने अफगाणिस्तानमध्ये मिळावं. तर याच्यामुळे एक अतिशय गंभीर परिस्थिती पाकिस्तानकरता निर्माण झालेली आहे आणि ती परिस्थिती एवढी गंभीर आहे की शेवटी पाकिस्ताननी चीनची मदत घेऊन चीनला अफगाणिस्तानमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला. इथे चीननी पाकि अफगाणिस्तानला सांगितलं की आम्ही तुम्हाला मोठी आर्थिक मदत करू आणि तुमच्या भागात जे मिनरल्स म्हणजे जे खनिज पदार्थ आहे, खास तर रेअर अर्थ वगैरे, ते आम्ही उत्खनन करण्याचा प्रयत्न करू. आणि एवढंच नाही तर आमचा जो सीपेक कॉरिडॉर जो पाकिस्तानमध्ये आहे तो त्याला आम्ही काबूल जी अफगाणिस्तानची राजधानी आहे त्यांच्याशी जोडू, ज्यामुळे तुमची प्रचंड आर्थिक भरभराट होईल. असं केल्यामुळे चीनला वाटलं की पाकिस्तानला मदत होईल आणि पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांचे संबंध जे खराब झालेले आहेत ते चांगले होतील आणि तिथे शांतता निर्माण होईल. परंतु चीनची ही जी अपेक्षा होती ती पूर्णपणे फोल ठरलेली आहे आणि अफगाणिस्तान चीन पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये हल्लेच करतो आहे. तेहरीक तालिबान पाकिस्तान जी अफगाणिस्तानमधली संस्था आहे. आणि शेवटचा मुद्दा आजच्या माझ्या विषयामधला असा आहे की बिहारचं इलेक्शन ड्यू आहे आणि त्याच्यामध्ये जे इलेक्शन कमिशन आहे त्यांना असं दिसलेलं आहे की प्रचंड प्रमाणामध्ये मतदारांची जी यादी असते त्याच्यामध्ये गडबड झालेली आहे. त्याच्यामध्ये अनेक बांगलादेशी, अनेक रोहिंग्या, काही नेपाळमधले, काही Myanmar मधले अशा नागरिकांना घालण्यात आलेलं आहे. खास तर तो पूर्वांचल नावाचा भाग आहे बिहार, तर म्हणून आता इलेक्शन कमिशन तिथे मोठ्या प्रमाणात सगळं शोध लावायचा प्रयत्न करतो आहे आणि हे प्रकरण हायकोर्टमध्ये सुद्धा नेण्यात आलेलं आहे. तर हे होते काही महत्वाचे मुद्दे ज्याचा भारताच्या सुरक्षेवरती मी परिणाम होतो आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे उल्फाच्या कॅम्पवरती झालेला भारतीय सैन्याचा हल्ला उत्तम बातमी, त्यामध्ये उल्फाचं खूप नुकसान झालं आहे, त्यामुळे त्यांची लढण्याची क्षमता कमी होईल. याच्याशिवाय बांगलादेश, पाकिस्तान आणि चीनचा जो प्रयत्न आहे सार्कला पुन्हा एकदा तयार करायचा, त्या प्रयत्नात त्यांना यश मिळालेलं नाहीये. त्याच्याशिवाय बांगलादेशकडून जो प्रयत्न चालू आहे पुन्हा एकदा ईशान्य भारतातल्या दहशतवाद्यांना मदत करायची, त्यात त्यांना यश मिळालेलं नाहीये. याच्याशिवाय पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडनं आणि तेहरीक तालिबान पाकिस्तानमधून, त्यामुळे पाकिस्तानला थ्री फ्रंटवरती लढावं लागतं आहे. आणि शेवटचं की जो एक मोठा कट चालू होता की खोट्या मतदारांना बिहारच्या इलेक्शनमध्ये व्होट करायला अलाव करायचं, तो सुद्धा बहुतेक थांबवण्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.